Welcome to blog. आज आम्ही आलो इचलकरंजीला. इचलकरंजीमधून आनंदेला, आनंदीच्या मुलग्याला घेऊन आम्ही जाणार आहे बाळूमामाला. बसला की त्या आहेत आमच्या नंदबाई.
व्हिडिओ तर बंद कर.
थोडा स्वयंपाक बनवून आणलेला, त्यांनी ते बनवला होता. मग आता आमची जेवणं झालेत. मग आता आम्ही निघणार आहे बाळूमामाला. तर बाळूमामाच्या इथलं पण तुम्हाला दाखवेन.
नाही मग गाड्या थांबल्या ती चालणार आहे ती आडवी पडली गाड्या नाही आज निवांत चाललंय वरनं पाऊस पाहिजे होता.
बघा किती खरोखरचे असल्यासारखं दिसतात शेळ्या, ते मेंढ्या, ते काय भिंतीवरती.
अगं शेळ्या बघ की.
बघ की कसं बघितल्यावर असं वाटतं खरं आहे ते.
झालं कोणी मध्ये आलं.
तिथं काय काढायला चाललं नाही, लय गर्दी होती.
होय, खरोखरच असले.
सद्गुरू बाळूमामा सत्यवा देवी यांचा वाडा. बाळूमामाची इथं काय काढायला चाललं नाही. होच म्हणलं मोबाईल जप्त करतील. कसलं भारी दिसतंय ना तिथं ते,
खरोखरच असले वाणी.
खरोखरच्या असल्यासारखे दिसतंय ते. ही सत्यवा आहे.
हम्म.
तिकडनं वन वे असल्यामुळे इकडे गाडी असणार.
आतमध्ये पण चांगलं आहे का नाही मंदिर?
हा.
आतमध्ये पण चांगलं आहे मंदिर.
होय.
तिथे काय नव्हतं, मोकळं होतं. आम्ही आज गाडी इथं लावायचं
पहिलं पहिलं आलो तेव्हा.
गर्दी देवाला इथनं
नाही काय थांबायचं तर नाही ना.
हा. सत्यवादी
तिथं पण आता बघायसारखं आहे.
कसलाय बघ.
छान केली आहे ना आतमध्ये.
हम्म.
तिथं बी भारी होत आहे का नाही?
होय.
बाळूमामाच्या इथं किती भारी सजवलेलं.
हा.
सजवलेलं कसलं भारी तिथं फुलांचं ते असणार आहे का नाही? त्यामुळं आतमध्ये जायला नाही, लय गर्दी.
येऊन बघत नाही बाबा.
2-3 तास गेलं असतं. मग दर्शन आपलं झालं. छान झालं, चांगलं दिसत होतं, भारी दिसत होतं.
दिसलं ते. दिसलं भारी महत्वाचं.
होय, छान दिसत होतं.
आल्यासारखं एवढं लांब दर्शन झालं.
मी चष्मा घेतला बरोबर. मला चष्मा नाही लावला तर एवढ्या लांब येऊन काय उपयोग, दिसायच बी नाही देव ती.
हा.
गर्दी किती आहे बघा की.
चालायला पाहिजे.
श्रावणामुळे आहे की नाही ताई?
होय.
श्रावण महिन्यामुळं.
तेव्हा असा गुण मी एकदा केव्हा माहिती का तुमच्याकडे आलतो ना आम्ही तेव्हा एकदा पहिल्यांदा बघितलं आणि आज एकदा तेवढं आम्हाला येत होतो का नाही सगळ्या अंगाने मोकळं दर्शन घेऊन जातो.
गर्दी अजिबात नाही.
वाढलेलं होतं त्याचा या देवळामुळे इथे दोन्ही बाजू तेवढं सकाळ मगाशी केले चांगलं आहे त्यांचं.
आमोशाला बी लय गर्दी असते.
पोरांच्या नामचा लय वारीचं
तंबाखूचं मळा कुठं दिसलं नाही. तंबाखूचं मळा म्हटलं कुठं दिसलेलं नाही.
निपाणीला असतात जास्त.
इकडे बाबावाले तर दिसतात की, आहे का नाही?
मगाशी आपण आत फुला काही नाही ते आलं नाही ते निपाणी.
पाणी. होय.
तिथे लय
पानं कसली मोठी असते ती त्याची, फळाच्या आपल्या ह्याच्या पानासारखी. कशी हा
हळदीच्या पानावर असतात. हळदीच्या पानावर असतात तंबाखू.
ते आपलं हे जीव बांबूची काय म्हणायचं,
कर्दळ कर्दळ कर्दळ.
कर्दळ नाही हो.
तशी पानं असतात ग त्याची तंबाखूची बी.
ह्याच्या काय म्हणायचं मला लक्षात येत नाही. सागवानाची पानं कशी असतात का नाही मोठी, सागवानाच्या पानासारखी पानं असतात त्याची, लय मोठी पानं असते.
हा सागवान
अशी असतात तंबाखू.
हा नाही लांबट असतात.
सागवान सगळं.
हा तसं गोरच असते बघा. आता कुठं दिसलं तर बघूया आपण. लय मोठी पानं असते.
हॅलो. हा बोला. हा.
गर्दी नाही आली, मेतक्यातच गर्दी लय होती. काय नाही. हा
काढ आपलं फोटो माझ्या ह्याच्यात किती मोबाईल मध्ये सरा माझ्या ह्याच्यात काढ की फोटो.
इकडे बघा
माझ्या ह्याच्यात काढ. मागल्या वेळ गर्दी पण होती ना, काय चालतच नव्हतं.
काय झालं.
मागल्या वेळ गर्दी पण होती आणि आई काय
आता इथं दर्शन मिळाल हा? जरा वेळ लागेल. इथं तर मिळेल, तिथं लय गर्दी होती मेतक्यात. इथं मिळेल जरा,
तिथं मिळतंय.
इथं मिळतंय तेच, एवढी नाही गर्दी. मला वाटतं तिथं आमोशीलाच फक्त गर्दी असते.
त्यांनी मंदिराच्या समोर यायचं आहे. तुमचे नातेवाईक माऊली या ठिकाणी येऊन थांबलेले आहेत.
इकडे फोटो काढूया.
हरवले असेल तर माऊली चावी मंदिराच्या समोर आलेली आहे. आपली चावी येऊन घेऊन जायचं आहे.
हा इकडे की.
वर बघून या, गर्दी किती आहे.
माऊली चावी आलेली आहे. ओळखपत्र.
भरपूर गर्दी आहे. दर्शन छान झालं.
सरकार चला माऊली, दोन दोन नंबर चरण दर्शन चला.
तसं नाही करायचं बा.
लाईन मधून
छान दिसतंय की नाही लाईटिंग सगळं? दीदी कुठे गेल्या? नाही.
असं दिसतंय असं.
जरासं ही होतंय. ह्याच्यात कॅमेऱ्यात नाही दिसत सरळ. असं किती छान.
भाजी हाय, आमटी हाय.